हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी शेतामध्ये आले. जवळजवळ 8 दिवसानंतर आज पाऊस थांबलाय म्हणून शेतामध्ये आले होते, पण अचानक बारीक सरी यायला लागलेल्या आहेत पावसाच्या. तर कसं झालं माहिती का, भेंड्या जे लावल्या होत्या ना त्या एवढ्या निभार व्हायला लागलेत ना, तर यायला लागलं. ते कशाला आणलं टोपण? तर इकडे शोर यायला लागलं. टोपण कशा टाकीच आहे, टाकीच आहे. अहो छत्री, त्याची छत्रीच उलटी झाली. <laughs> शोर तर इकडे इकडे कर, इकडे वायरल कर, इकडे इकडच्या बाजूला असं फेर, इकडे छत्री घेऊन. हा हा, आता झाक बंद कर छत्री. तर आम्ही आलोय आता भेंड्या वगैरे तोडायला, कारण सोमवारी बाजार होता आणि पाऊस असा झाला ना की बाजारात जे भाजीपाला ठेवलं त्यांच्या माळ्यावरती सगळं पाणी चाललं होतं आणि तसलं काही माळवं मला घेऊ वाटत नाही, त्यामुळे मी काही बाजारला गेले नव्हते. आता आले जरा भेंडी, गवारी, कोथिंबीर, सगळ्या भाज्या, शेपू वगैरे आहेत, त्याच न्यायच्या म्हटलं. तर चला कंटिन्यू करा व्लॉग. संध्याकाळी पिझ्झा वगैरे बनवायचा आहे.
या ना केळीच्या घडावर एक घरटं होतं, मला वाटलं ते चिमणीचं आहे, तर ते होतं उंदराचं. तर उंदीर बघू शकता इथे घडामध्ये उंदीर होता आणि त्याने केळी वगैरे काही खाल्ली नव्हती, पण त्याने घरटं घातलं होतं त्या केळीच्या घडावरती. आणि हा घड ना आता आलेला ना काढायला, तर आधी ना केळीचा घड काढावा लागतो आणि त्याच्यानंतर ना हे केळीचं जे झाड असतं ना, ज्या केळीला घड लागलेलं असतं ते, तर ते झाडसुद्धा काढून टाकायचं लगेच. तर आणि इथं काशी भोपळ्याचा वेल लावलेला आहे, तर त्याला आता भोपळे यायला लागले आणि एवढे एवढे होत आहेत आणि ते गळून पडत आहेत. तर त्यानंतर ना भेंडी लावायला आले, सॉरी भेंडी काढायला आले होते. तर मागच्या वेळेला ना मी एक व्हिडिओ शेअर केला होता बघा, डास आणि इथं ऊसामध्ये वगैरे डास भरपूर आहेत, त्यामुळे ना ऑडमस लावून आले होते मी घरून येतानाच. तर भाजी वगैरे तोडून घेतली आणि पावसाचं हलकीशी सर येत होती, त्यामुळे पटकन आम्ही आलो. आणि इकडे आमचं शेड बघू शकता कोंबड्याचं, एवढ्या कोंबड्या आहेत आमच्या शेडमध्ये सध्या, म्हणजे 2300च्या आसपास आहेत. तर अर्धा किलो इतकी गवारी आणि मुठभर पालक आणली होती मी थालीपीठं करण्यासाठी. पालक मुलं खात नाहीत त्यामुळे आणले नाही मी. मुठभर पालक आणले आणि सगळी खिडकीच होती, जेवढी चांगली वाटते तेवढी घेऊन आली. आणि भेंडी तर भरपूर निघाली, पण सगळ्या निबार होत्या. आता द्यायचे तर कुणाला कशा द्यायच्या हे असं प्रश्न येतो बघा. पाऊस कंटिन्यू आता 8-10 दिवस झाला पाऊस असल्यामुळे ना जाताच आलं नाही तिकडे, रस्त्याचं एक काम चालू आहे त्यामुळे. आणि केळीचं घड आणि पाठीमागे बघू शकता किचन ओट्यावर कोथिंबीर आणली होती भरपूर, अशी कोथिंबीर वडी करावी म्हणून. तर बेसन दळून आणलं होतं, म्हटलं कोथिंबीर वडी पण पटकन करून घेता येईल आपल्याला, या हिशोबाने कोथिंबीर पण आणली होती. कसं आहे ना, भेंडी 1 किंवा 2 दिवसाचा गॅप सोडून लगेच तोडायला लागतात. आता आम्ही तर 10-12 दिवस झाले गेलेच नव्हते, कारण पाऊसच चालू आहे त्यामुळे जाताच येत नव्हतं आणि रस्त्याचं शिवाय तिथं काम चालू होतं, त्यामुळे ना जाणं झालं नव्हतं. आणि भेंडी तर निघाली भरपूर, पण झालं असे की ती थोड्याशा जून झाल्यात, म्हणजे पुढे गेलेल्या आहेत. तर ही एवढी गवारी आणि मुठभर पालक आणि बघू शकता ह्या भेंड्या अशा मोठ्या मोठ्या झाल्या, तोडून घेतल्या मी, कारण की ह्या तोडल्याने तर पुढं भेंडी लागत नाही त्यामुळे. आणि हा केळीचा घड, मागच्या वेळेला 3 घड आले होते.
दुपारपासून थोडा पाऊस कमी झालेला आणि आता पुन्हा हजेरी लावलेले, पाऊस चालू झालेला आहे. आणि अशा पावसामध्ये ना मला अंगामध्ये थंडीच भरते एकदम अशी, त्यामुळे स्वेटर घातलेला आहे. आता संध्याकाळच्या वाजले 6:45. आता जस्ट चहा घेणार आहे आणि दिवाबत्तीही करायची आहे आणि मी मोस्ट म्हणजे पिझ्झा बनवायचा आहे. तर चहा ठेवला आहे मी गॅसवर, चहा शिजतोय, तर दिवाबत्ती करून घेते आणि चहा वगैरे आवरून घेते आणि पिझ्झाची तयारी पण करायची आहे. आता मिस्टर मुलं तिघंही गेलेत शेडवर आणि ते येऊपर्यंत थोडीशी पिझ्झाची तयारी करून ठेवते. आल्याबरोबर त्यांना गरम गरम पिझ्झा जो आहे तो त्यांना खायला मिळेल. तर अनबिलिव्हेबल असं झालेलं आहे. शेतातून भेंडी बघू शकते एवढी सारी, म्हणजे एक बुट्टी भरून आणि खाली भेंडी सांडत आहे, एवढी भेंडी निघालेली आहे. थोडीशी गवारी निघाले, एक दोन भाज्या होतील आमच्या एवढ्या. आणि केळाचा घड एक आणला आणि कोथिंबीर आणली, थोडीशी पालक आणलेली आहे. उद्या जर मला थालीपीठ बनवायचे आहे त्यासाठी. चहा माझा इथं ऑलरेडी शिजून झालेला आहे. तर स्वयंपाक चेक करावा लागणार आहे काय काय आहे आणि काय काय बनवणार. आता पिझ्झा बनवणार आहे म्हटलं थोडंसं कमी लागतो स्वयंपाक, कारण कसं होतंय ना. तर बघू शकता इकडे चहा. सो चला,
चहा बंद करणं काय माझ्याच्याने होतच नाही. नाही करायचं करायचं म्हणते, पण नेमका असा पाऊस चालू झाला आहे ना, त्यामध्ये चहाची तलब होतेच होते. तर चहा बिस्किट घेतले शेवटी आणि दिवाबत्ती केली. त्यानंतरनं तर भांडी बघू शकता, दुपारी घासून ठेवलेली भांडी ना लावायची राहिली होती, ती पाठीमागं आहे ती, तर ती लावून घ्यायची होती. ती भांडी पटकन लावून घेतली दिवाबत्ती केल्यानंतरनं. आणि पिझ्झा बनवायचा होता. पिझ्झाची जी बेसिक तयारी असते, कटिंग चॉपिंग वगैरे सगळं करून घेतलं होतं मी. सगळं करत दाखवत बसले नाही आहे इथे, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होईल. आणि माझ्याकडे स्वीटकॉर्न होते, ते थोडेसे बॉईल करून घेतले होते. अशा पद्धतीने ना मी दाखवते तुम्हाला पुढे प्रोसेस की मी कशा पद्धतीने करते. भाज्यांना ना मी अशा गोल गोल टाईपमध्ये कट करत नाही, कारण की तशा केल्या ना कट मुलं ना ते खायच्या टायमाला न आवडती भाजी असते ना ती काढून टाकतात. तर इथे स्वीटकॉर्न बॉईल करून घेतले आणि एक खाऊन बघितलं मी शिजलेत का, तर व्यवस्थित शिजलं होतं जसं पाहिजे तसं. त्यानंतर सॉसेस वगैरे सगळं जे काही सामान लागतं ते सगळं काढून ठेवलं होतं वर मी पसारा पूर्ण. आणि पनीर होतं, पनीर मॅरिनेट करायला घेतलं तर त्याच्यामध्ये ना मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीनुसार, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि थोडीशी काळी मिरी पूड घातलेली आहे आणि एक चमचाभर दही घातलेलं आहे, कारण तर पनीर माझ्याकडे थोडंच होतं त्या हिशोबाने. तर अशा पद्धतीने पनीर हे मॅरिनेट करून घेतले व्यवस्थितपणे आणि याला थोडंसं तयारी होईपर्यंत मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून दिलो. छान मिक्स केल्यानंतर ना हे पनीर जे आहे तर ते बाजूला ठेवून दिलो. आता काय झालेलं माहिती आहे का, पिझ्झा आजच का करायला घेतला, तर जे मी डीमार्टमधनं पिझ्झाचे बेस आणले होते तर ते उद्या एक्सपायर होणार होते, त्यामुळे ना मग आज करून घेऊया म्हणलं, कारण उद्या ना कार्यक्रम वगैरे होता शेजाऱ्यांच्या, त्यामुळे करायचं होणार नव्हतं, मला माहिती होतं. आणि सगळ्यात आधी ना थोडंसं बटर घेतलं, त्याच्यामध्ये कांदा गुलाबी रंगावर परतून घेतला आणि बारीक एकदम बारीक करून घेते मी, जेणेकरून मुलांना काढताच येऊ नये अशा पद्धतीने. तर कांदा झाल्यानंतर ना ढोबळी मिरची, टोमॅटो आणि स्वीटकॉर्न उकडलेले ते घालून घेतलं. त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं या भाज्यांपुरतं आणि थोडीशी काळी मिरी पूड, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो घालून घ्यायचं. आणि ह्या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, जसं की चायनीजला असतात ना, फक्त त्याचा क्रंचीपणा राहिला पाहिजे, सॉटे करून घ्यायचं. म्हणजे गॅस हाय स्पीडवर ठेवायचा मोठ्या, आणि एकदम असं फक्त भाजून घेतल्या पाहिजेत भाज्या. अशा पद्धतीने भाजून घेते मी. आणि असे बारीक कट केले ना, एक तर ते कटिंग करताना निघत नाही आणि शिवाय मुलांना काढतासुद्धा येत नाही आणि छान अशी भाजी खाल्ली जाते. आणि इकडे आता सॉसेससुद्धा मी एकत्र केलेत बघा. तर 4 पिझ्झे होते माझ्याकडं, बेस होते, मग त्याच्यासाठी ना 4 चमचे मी पिझ्झा सॉस घेतलेला. त्यानंतर ना 4 चमचे होईल किंवा त्याच्यापेक्षा एखादा चमचा जास्त होईल एवढे मेयोनीज घेतलं होतं आणि तेवढेच टोमॅटो केचप. हे सगळं एका भांड्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. प्रत्येक वेळी ते पिझ्झावर मिक्स करण्यापेक्षा ना भांड्यावर मध्ये मिक्स करून घेतलं होतं. आता पिझ्झा बेसला ना खालच्या साईडनं थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि हा पिझ्झा मी डायरेक्ट आता तव्यावर ठेवलेला आहे, एकदम मंद आचेवर गॅस आहे माझा. आणि त्या तव्यावर आता तयार केलेला आपला सॉस आहे ना, तर तो घालून घ्यायचा आहे पिझ्झा बेसवर. आणि याच्यावर आता घालायचं आपल्याला आपण एकदम हे केलेले सिझलर केलेले भाजी घालून घ्यायची आहे. ती भाजी ना अशी व्यवस्थित टाकून घ्यायची सगळीकडे. आणि याच्यावर आता आपल्याला मॅरिनेट केलेलं पनीर घालायचं. तर सुरुवातीला मी चमच्याने घालण्याचा प्रयत्न केला, पण तो ना एका जागीच बसायला लागला, त्यामुळे ना मग मी हातानेच टाकले पनीर. त्यानंतर ना मोझरोला चीज घालायचं आहे. तुम्ही चीज तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकताय. तर मी इथे बघू शकताय अशा पद्धतीने घातलेलं आहे. मोझरोला चीज घातलं. त्यानंतर ना चीजचं क्यूब असते ना एक छोटीवाली, तर ती देखील मी इथे किसून घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी पिझ्झा बनवत असते बघा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी कशी वाटते हे सुद्धा मला कमेंट करून सांगू शकताय. तर झाकण द्यायचं आहे आणि अगदी 10 मिनिटामध्ये चीज मेल्ट होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर चीज एकदम छान मेल्ट झाले. पलीकडच्या गॅसवर बघू शकताय, तिकडे सुद्धा मी बेस ठेवलेला लावलेला आहे. काय होतं ना, दोन्हीकडे दोन पिझ्झे बनवले ना, त्या खायला पण बरं पडतं आणि बनवायला पण बरं पडतं. आता वरून थोडंसं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घातलेला आहे मी आणि पिझ्झा कटरने पिझ्झा जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने माझा पिझ्झा जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि इकडे बघू शकता आम्ही मस्त बसून सगळेजण एन्जॉय करतोय पिझ्झा.
तर आम्ही ज्या पण वेळेला असं काही खायचा पदार्थ असू दे किंवा असं सहज जरी बसलो तर आमचे हानी, सोनू, कटप्पा हे सगळे गोळा झालेले असतात आजूबाजूला. ते काय खात नाही तसे काय गोष्टी, पण आम्ही कधी कधी त्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. मग इकडे कारभारी पण आले, ते सुद्धा बसले, सगळ्यांनी मस्त मस्त मिळून पिझ्झा एन्जॉय केला. अशा गोष्टी खाण्यात जितक्या सोप्या वाटतात ना तितका पसारासुद्धा भयंकर असतो बघा किचनमध्ये. तर ही सेकंडवाली बॅच होती. तर आमच्या चौघांच्यामध्ये ना 3 पिझ्झा बास झाले आम्हाला. आणि चौथावाला पिझ्झा जो होता ना तर तो पुतण्याला बोलवला आणि त्याला दिला तो पिझ्झा, कारण आम्हाला ते चौघांना जातच नव्हता. तर 3 पिझ्झामध्ये आम्ही 4 जण बास झालो आम्हाला, म्हणजे पोटच भरलं आमचं सगळ्यांचं, जेवण करायची गरज पण लागली नाही. आणि पटकन भांडी घासून घेतली, पुतण्याला बोलवलं आणि तो शेवटचावाला पिझ्झा होता ना तो त्याला दिला खायला. त्याच्याने माझं थोडंसं बॉन्डिंग छान आहे, आम्ही एकमेकांना सगळं शेअर करत असतो. आता बराच गॅप पडतो त्याच्यामध्ये, कारण आता तो जॉबला आहे, मी पण यूट्यूबच्या मागे लागले, त्यामुळे थोडंसं गॅप होतो आता दोघांच्यामध्ये कम्युनिकेशनमध्ये. पण तरीसुद्धा आम्ही एकदम क्लोज फ्रेंड असल्यासारखे आहोत पूर्वीपासूनच, अगदी तो माझं लग्न झालं तेव्हापासून आम्ही असं आहोत. त्यानंतर ना भांडी वगैरे घासून घेतली. आता कुकरमध्ये त्या पातेल्यामध्ये ना भात लावला आहे बघा मी. कुकरचा स्फोट झाल्यापासून ना मी भात पातेल्यातच घालते, कारण की आता मनात थोडीशी भीती आहे कुकरबद्दल आणि भाजलं खूप होतं, मी काय ते शेअर केलं नाही व्हिडिओमध्ये. त्यानंतर भाजी आणि भाकरी बघू शकता एवढी शिल्लक होती. स्प्रे मारला सगळीकडे आणि जो गॅस चालू आहे ना तिकडे काही मी मारलं नव्हता, कारण की गॅस माझी काचेची आहे, त्याच्यावर मारलं ना ते तडकेल कुठेतरी गरम असल्यावर, त्यामुळे. आणि हा भात ना कुत्र्यांच्या पिल्ल्यांसाठी होता. आम्ही गाडी लावतो ना तिथे एक कुत्रं जे आहे तर ते पिल्ली झाली होती, त्याला 5 पिल्ली झाली होती. आणि माहिती नाही कोण काय केलं त्या कुत्र्याला. मी रक्षाबंधनला गेले होते आणि रक्षाबंधनहून परत आले त्यावेळेस पण ते कुत्रं जे होतं ना ती म्हणजे फिमेल तर ते होती ती. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी, श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी ती काय मला दिसली नाही. तर मी सगळ्यांना म्हणत होती कुठे गेली, तर तिला कोणी ना औषध घालून मारलं. तर ती पिल्ली ना छोटी जी आहेत आणि त्यांना मी ताक भात घालते, कारण की दूध घातलं ना गॅस्ट्रो होतो. तर चला आजचा ब्लॉग जो आहे तिथे सेंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.